संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.
की येणाऱ्या लोकसभेत दिल्लीतून गुबू गुबू वाजल्यानंतर माना डोलवणारे नंदीबैल पाठवायचे का महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी डरकाळी फोडणारे वाघ पाठवायचे? आणि हे तुमच्या मनात जे आहे, हे जे तुमच्या मनात आहे, मला वाटतं आज महाराष्ट्र हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे एक संघर्ष योद्धा म्हणून बघतोय. सगळे घेरायला आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आदरणीय पवार साहेब लढताय, उद्धव साहेब ठाकरे लढताय, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे लढतोय. आणि लोकनेत्यांना खरं तर वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं असतं, मी मागतोय. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला खांब फोडणारा असा जर लोकनेता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत आला तर जबाबदारी तुमच्या सगळ्यांची. यावर लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी दक्षिण नगरमध्ये वाजली पाहिजे. पुन्हा एकदा त्या सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.